नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम आमच्या be a smart teacher या यूट्यूब चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत. माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 3 या अंतर्गत भाग ब यातील मुद्दा क्रमांक 3.7 यात शाळेत प्रहरी क्लब आहे का असे विचारण्यात आलेले आहे. मग नेमकं प्रहरी क्लब काय आहे, शाळेत कशा पद्धतीने तयार करावा, त्याची कार्य निकष इत्यादी सर्व माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये मिळवणार आहोत. सर्वात आधी प्रहरी गट काय आहे? शालेय मुलांमध्ये व्यसनाधीनतेची प्रवृत्ती वाढू नये तसेच विद्यार्थ्यांमध्ये नशाविरोधी जागरूकता निर्माण करून त्यांना सुरक्षित व आरोग्यदायी वातावरण मिळावे या उद्देशाने प्रत्येक शाळेमध्ये प्रहरी गट स्थापन करायला सांगितलेला आहे. प्रहरी गटची रचना इयत्ता पहिली ते पाचवी प्राथमिक स्तरावर आणि इयत्ता सहावी ते दहावी किंवा 12वी माध्यमिक स्तरावर अशा दोन स्तरावर हा गट वेगवेगळ्या पद्धतीने स्थापन करायचा आहे. सर्वात अगोदर प्राथमिक स्तर घेऊया, 1 ते 5वी. प्रहरी गट यातील अध्यक्ष हे शाळेतील मुख्याध्यापक असतील, उपाध्यक्ष उर्वरित शिक्षकांपैकी एक, सदस्य प्रत्येक वर्गातील 2 विद्यार्थी घ्यावेत. 1 ते 5 वर्ग असतील तर एकूण 10 विद्यार्थी होतील. पालक प्रतिनिधीमधून एक सदस्य घ्यावा. स्थानिक पोलीस प्रतिनिधी एक, तो उपलब्ध नसल्यास स्थानिक पोलीस प्रतिनिधी एक घ्यावा सदस्य म्हणून, उपलब्ध नसल्यास पोलीस पाटील. या पद्धतीने प्राथमिक स्तरावर ही समिती गठीत करायची आहे. त्यानंतर इयत्ता 6वी ते 10वी म्हणजे माध्यमिक स्तरावर अध्यक्ष हे मुख्याध्यापक असतील, उपाध्यक्ष हे वरिष्ठ शिक्षक, सदस्य म्हणून प्रत्येक वर्गातील 2 विद्यार्थी, जवळपास एकूण 20 ते 25 विद्यार्थी असायला हवेत. त्या अनुषंगाने कोणत्याही वर्गातील 1-2 विद्यार्थी जास्त आपण घेऊ शकतात. त्यानंतर पालक शिक्षक समिती म्हणजे पॅरेंट्सपैकी त्या समितीपैकी एक सदस्य असेल आणि नियुक्त शिक्षक म्हणजे ज्या शिक्षकात सर्वात जास्त विद्यार्थी जवळीक असेल म्हणजे गोपनीय माहिती विद्यार्थी त्यांना सांगू शकतील. आपल्या शाळेतील एखादा विद्यार्थी नशेला आहारी जात असेल तर अशा विद्यार्थ्याची नावं किंवा माहिती ही गोपनीय माहिती ज्या शिक्षकांपर्यंत पोहोचवेल असे एक विद्यार्थीप्रेमी शिक्षक आपल्याला इथं घ्यायचे आहेत. या पद्धतीने आपण प्राथमिक आणि माध्यमिक स्तरावर प्रहरी गट तयार करणार आहोत. त्यानंतर या गटाचा अहवाल लेखन कशा पद्धतीने करायचा ते पाहूया. आपल्या स्क्रीनवर आपल्याला प्रहरी क्लब स्थापन केल्याचा अहवाल दिसणार आहे. या ठिकाणी शाळेचे नाव, स्थळ, दिनांक लिहायची. त्यानंतर इथं प्रस्तावना आहे. या ठिकाणी प्रहरी क्लब स्थापन करण्याची प्रक्रिया आणि त्यांची कार्य आपल्याला मीटिंगमध्ये सर्वांना समजून सांगायचे. त्यानंतर या ठिकाणी प्रहरी क्लब आपण जो तयार केला त्या सर्व क्लबच्या सदस्यांचे नावं लिहायचे आणि मुख्याध्यापकांची सही. या पद्धतीने आपण आपल्या शाळेवर अहवाल ठेवू शकतो. आपल्याला ही प्रत पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देणार आहे, तिथून आपण ही डाउनलोड करू शकतात. व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. आणि असेच व्हिडिओ नियमित मिळत राहावे म्हणून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर आणि गुड बाय.